आजकाल बऱ्याच जणांमध्ये व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी बघितली जाते. व्हिटॅमिन B12 यालाच कोबालमिन असं देखील म्हणतात. हे व्हिटॅमिन आपल्या शरीरामध्ये तयार होत नाही, त्यामुळे आपल्याला ह्या आहारामधूनच घ्यावं लागतं आणि आपण घेतलेल्या आहारामधून याचं व्यवस्थित ॲब्झॉर्प्शन झालं तरच ते आपल्या बॉडीला मिळतं. रोजच्या गरजेनुसार आपल्याला व्हिटॅमिन B12ची रिक्वायरमेंट ही जवळपास 2.4 मायक्रोग्रॅम इतकी पाहिजे असते. ह्या प्रमाणामध्ये व्हिटॅमिन आपल्याला रोजच्या रोज मिळालं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिटॅमिन B12ची काय कामं असतात, व्हिटॅमिन B12 कमतरतेची काय लक्षणे आहेत, व्हिटॅमिन B12ची कमतरता का होते आणि व्हिटॅमिन B12ची कमतरता भरून आणण्यासाठी आपण आपल्या रोजच्या आहारामध्ये कशाचा समावेश करू शकतो, नॉन व्हेजिटेरियन कोणते पदार्थ आहेत, व्हेजिटेरियन कोणते पदार्थ आहेत याबद्दलची माहिती मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिटॅमिन B12 हे एक पाण्यामध्ये विरघळणारं वॉटर सोल्युबल असं व्हिटॅमिन आहे. आपल्या शरीरासाठी अत्यावश्यक व्हिटॅमिन्सपैकी हे एक व्हिटॅमिन आहे. हे आपल्याला रक्तपेशी तयार करण्यासाठी, DNA सिंथेसिससाठी तसेच आपल्या मज्जातंतूंचा आवरण तयार करण्यासाठी देखील आवश्यक असतं. त्याच्या कमतरतेमुळे थकवा येणं, गळल्यासारखं होणं, अंग पिवळं पडणं यासारखी लक्षणं दिसू शकतात. व्हिटॅमिन B12 हे आपल्या शरीरामध्ये तयार होत नाही, त्यामुळे आपण घेतलेल्या आहारातून या व्हिटॅमिन B12चं ॲब्झॉर्प्शन आपल्या शरीरामध्ये होत असतं. जेव्हा आपण व्हिटॅमिन B12 युक्त आहार घेतो तेव्हा आपल्या पोटातील HCl हे त्या आहारातील व्हिटॅमिन B12 बाजूला करतं आणि मग त्याचं आपल्या छोट्या आतड्यांमध्ये ॲब्झॉर्प्शन होत असतं. आणि जर तुमच्या आहारामध्येच व्हिटॅमिन B12 नसेल तर तुम्हाला B12ची कमतरता भासू शकते. तर हे जे व्हिटॅमिन B12 आहे ते आपल्या DNA तयार करण्यासाठी, लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी तसेच ब्रेनमधील मायलिन नावाचं आवरण तयार करण्यासाठी देखील आवश्यक असतं. तर त्याची कमतरता झाल्यामुळे वेगवेगळी लक्षणं आपल्याला मध्ये दिसतात. व्हिटॅमिन B12ची कमतरता ही जनरली वयाच्या 60 वर्षानंतर बघितली जाते. सुमारे 15% लोकांमध्ये व्हिटॅमिन B12ची कमतरता बघितली जाते. व्हिटॅमिन B12 हे आपल्या शरीरासाठी एक आवश्यक असणारं पोषक तत्व आहे. ते आपल्या DNAच्या फॉर्मेशनसाठी आवश्यक आहे, DNA तयार करण्यासाठी आवश्यक आहे, रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी आवश्यक आहे. RBC तयार करण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन B12ची गरज असते. जर RBC form झाले नाही तर आपल्या शरीरात रक्ताची कमतरता जाणवू शकते, त्यामुळे आपला हिमोग्लोबिन लो राहू शकतो आणि त्यामुळे रक्ताच्या कमतरतेमुळे होणारी लक्षणं देखील अशा वेळी आपल्याला दिसतात.
त्यानंतर व्हिटॅमिन B12 हे मेंदूच्या पोषणासाठी देखील आवश्यक आहे. मेंदूतील मायलिन नावाचं आवरण तयार करण्यासाठी व्हिटॅमिन B12ची आवश्यकता असते. जर हे आवरण व्यवस्थित तयार झालं नाही तर त्यामुळे आपल्याला बरेचसे न्यूरोलॉजिकल सिम्पटम्स व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे दिसतात. प्रेग्नंट स्त्रियांमध्ये तर ह्या व्हिटॅमिन B12ची मात्रा ही 2.6 मायक्रोग्रॅम इतकी असायला हवी. जर ह्याची कमतरता असेल तर त्याचा परिणाम गर्भाशयामधील गर्भावर, बाळावर होऊ शकतो. गर्भ हा मतिमंद बनू शकतो किंवा विकलांगता येऊ शकते. त्याच्या मणक्याचं व्यवस्थित पोषण न झाल्यामुळे मणक्याचे आजार त्याला जन्मतः जडू शकतात. व्हिटॅमिन B12 हे आपल्या मेंदूच्या पोषणासाठी आवश्यक आहे. जर व्हिटॅमिन B12 आपल्याला पुरेसं मिळालं नाही तर त्याचा परिणाम आपल्या मानसिक स्वास्थ्यावर देखील होतो. म्हणून B12च्या कमतरतेमुळे मानसिक लक्षणं देखील बघितली जातात. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे कोणती कोणती लक्षणं दिसतात. व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे आपल्याला तीन प्रकारची लक्षणं बघितली जातात. एक मानसिक, दुसरी म्हणजे शारीरिक आणि तिसरी म्हणजे न्यूरोलॉजिकल. तर शारीरिक लक्षणांमध्ये सारखा थकवा येणं, जेवण केलेलं असलं, पोट भरून जेवण झालेलं असलं, रात्रीची झोप जरी व्यवस्थित झालेली असली तरी दिवसभर थकवा येणं, मरगळल्यासारखं वाटणं, चक्कर येणं, त्यानंतर पायाचे जे पोटरे असतात त्या ठिकाणी वेदना होणं, रात्रीच्या वेळेस पाय दुखणं, त्यानंतर उलटी, मळमळ, अतिसार यासारखी लक्षणं वारंवार दिसायला लागतात. व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे रक्ताची कमतरता सुद्धा होते. रक्त कमी झाल्यामुळे आपली जी स्किन आहे, त्वचा आहे, नख आहेत ते पिवळे पडल्यासारखे होतात. त्वचा ही पांढुरकी पडते, डोळे पांढरे दिसतात. बऱ्याच जणांना श्वास घ्यायला देखील त्रास होतो, लांब श्वास घ्यावा लागतो किंवा श्वास घेताना थकवा जाणवतो. व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे अचानकपणे भूक मंदावते, भूक व्यवस्थित लागत नाही, अचानक वजन कमी व्हायला सुरुवात होते. तसेच बऱ्याच जणांमध्ये इन्फर्टिलिटीची समस्या सुद्धा बघितली जाते. पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी झालेला बघितला जातो. तर बऱ्याच वेळा व्हिटॅमिन B12च्या कमतरतेमुळे रक्ताची कमतरता होते आणि यामुळे केस गळायला देखील सुरुवात होते, केस विरळ होतात. B12च्या कमतरतेमुळे बऱ्याच जणांमध्ये वारंवार तोंड येण्याची लक्षणं देखील बघितली जातात. जीभ जी असते ती पूर्ण लाल होते, एकदम जखम झाल्यासारखे त्या ठिकाणी लाल रंगाचे पॅचेस तयार होतात. न्यूरोलॉजिकल सिम्पटम्समध्ये आपले जे नर्व्स असतात त्याचं व्यवस्थित पोषण न झाल्यामुळे हातापायाला मुंग्या येणे, हातपाय सुन्न झाल्यासारखे वाटणे, बधीर झाल्यासारखे वाटणे, तसेच सुई टोचल्याप्रमाणे वेदना त्या ठिकाणी जाणवतात. अचानकपणे आपला स्मृतिभ्रंश व्हायला लागतो, मेमरी कमी होते.
थोड्या वेळापूर्वी केलेली गोष्ट आठवत नाही किंवा एखादी वस्तू कुठे ठेवली असेल तर ती लवकर आठवत नाही. एक प्रकारचा मेंटल फॉग येतो. ही कंडिशन जास्त काळपर्यंत जर अशीच राहिली तर अल्झायमर, पार्किन्सन यासारख्या समस्या देखील उद्भवू शकतात. आपलं कामामध्ये लक्ष लागत नाही, कॉन्सन्ट्रेशन कमी होतं, वर्क फोकस कमी होतो, त्यामुळे आपली चिडचिड होते. तसेच यामध्ये स्नायूबल कमी झालेलं असतं, तर बऱ्याच वेळा स्नायूंवरील नियंत्रण देखील कमी बघितलं जातं. कॉन्सन्ट्रेशन कमी झाल्यामुळे, मेंटल फॉगमुळे किंवा मेमरी लॉसमुळे कधी कधी कामावर याचा परिणाम बघितला जातो. वरिष्ठ व्यक्ती मग आपल्याला रागवतात आणि त्याचा परिणाम आपल्या मानसिक स्थितीवर देखील होतो, मानसिक हेल्थवर होतो. मग त्यामुळे चिडचिडेपणा होणं, मूड स्विंग्स बघितले जातात, विचारशक्ती कमी होते. तसेच काही कंडिशनमध्ये सतत डोकेदुखी देखील बघितली जाते. नर्व डॅमेज झाल्यामुळे कधी कधी दृष्टीदोष देखील बघितले जातात. डोळ्यांना कमी दिसायला लागतं किंवा धुसर दिसायला लागतं. तर यापैकी कोणतेही 2 ते 3 लक्षणं जर तुम्हाला दिसली तर समजून जा की तुम्हाला व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी आहे. व्हिटॅमिन B12ची कमतरता आहे की नाही किंवा व्हिटॅमिन B12 आपल्या शरीरामध्ये किती प्रमाणामध्ये आहे हे कसं ओळखावं, तर यासाठी ब्लड टेस्ट असते. व्हिटॅमिन B12 deficiency ओळखण्यासाठी ही ब्लड टेस्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये, रक्तामध्ये किती व्हिटॅमिन B12 आहे हे आपल्याला समजू शकतं. तर ही जी मात्रा आहे ती 200 ते 900 पायकोग्राम पर मिलीलिटर इतकी असायला हवी. जर तुमचं व्हिटॅमिन B12 हे 200 पायकोग्राम पर मिलीलिटर पेक्षा कमी असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी आहे. 200 ते 300 ही ऑप्टिमल रेंज समजली जाते. बऱ्याच पेशंटमध्ये 900 पेक्षा जास्त रेंज आढळते. तर तुम्ही व्हिटॅमिन B12चं सप्लिमेंट काही घेतलं असेल तर अशा वेळी सुद्धा हे व्हिटॅमिन B12 हाय रेंजमध्ये दिसू शकतं. जर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन B12ची मात्रा ही जास्त झाली, 900 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला लिव्हर संबंधी काही आजार असू शकतात, जसं की लिव्हर सिरोसिस किंवा हिपॅटायटिस किंवा काही कॅन्सर कंडिशनमध्ये देखील व्हिटॅमिन B12ची मात्रा ही जास्त बघितली जाते किंवा काही मेडिकल कंडिशनमध्ये देखील व्हिटॅमिन B12ची मात्रा जास्त होते, जसे की पॉलिसायथोमिया वेरा, काही ब्लड डिसऑर्डर्समध्ये देखील ही मात्रा जास्त असू शकते आणि त्यामुळे सुद्धा उलटी, मळमळ यासारखी लक्षणं दिसतात. तसेच बऱ्याच जणांना जुलाब होतात, त्यामुळे थकवा येतो, तर काही जणांना लाल चकत्ते सुद्धा अंगावर येतात. म्हणून व्हिटॅमिन B12 हे अतिप्रमाणातही नसावे किंवा कमी प्रमाणातही नसावे. आपण बघूयात की व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी, कमतरता नेमकी का होते. तर सगळ्यात पहिलं म्हणजे पोटाचे विकार.
कारण की व्हिटॅमिन B12 हे आपल्या शरीरामध्ये तयार होत नाही. आपण जो आहार घेतो त्या आहारामधूनच त्याचं ॲब्झॉर्प्शन होत असतं आणि ॲब्झॉर्प्शन होण्यासाठी आपल्या पोटाची हेल्थ, आपल्या पोटाचं स्वास्थ्य व्यवस्थित असणं गरजेचं आहे. व्हिटॅमिन B12 हे स्मॉल इंटेस्टाईनमध्ये ॲब्झॉर्ब होतं, म्हणून आपले लहान आतड्याचं आरोग्य व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला काही पोटाचे विकार असतील, इंडायजेशन सारख्या समस्या, वारंवार अपचनाच्या तक्रारी असणाऱ्यांमध्ये, क्रॉन्स डिसीज किंवा सेलियाक डिसीज असणारे काही जर पेशंट असतील त्यांच्यामध्ये सुद्धा व्हिटॅमिन B12ची कमतरता बघितली जाते. किंवा ज्यांच्या पोटाच्या सर्जरी झाल्या आहेत, पोटाचा काही पार्ट जर कट केला असेल तर अशा लोकांमध्ये देखील व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी बघितली जाते. काही औषधीचं जर सेवन तुमचं चालू असेल, डायबिटीज असेल तर अशा वेळी सुद्धा व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी बघितली जाते. बऱ्याचशा व्हेजिटेरियन लोकांमध्ये किंवा जी लोक व्हेगन असतात, प्युअर व्हेगन असतात, अशा लोकांमध्ये देखील व्हिटॅमिन B12 deficiency असण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यानंतर धूम्रपान करणारे, दारू घेणाऱ्या लोकांमध्ये देखील व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी असण्याचे चान्सेस असतात. बरीचशी लहान मुलं तसेच यंगस्टर्स जंक फूडवर जास्त भर देतात, त्यामुळे त्यांचं पोषण व्यवस्थित होत नाही. ह्या कुपोषणामुळे देखील व्हिटॅमिन B12 व्यवस्थित ॲब्झॉर्ब होत नाही, कारण की जंक फूड खाल्ल्यामुळे आपल्या पोटाचा अग्नी हा मंद झालेला असतो. त्यामुळे आपण घेतलेल्या आहारातील जे व्हिटॅमिन्स, न्यूट्रिएंट्स असतात त्याचं व्यवस्थित ॲब्झॉर्प्शन आपल्या पोटामध्ये होत नाही. आयुर्वेदानुसार व्हिटॅमिन B12ची डेफिशियन्सी कमतरता का होते? तर आयुर्वेदामध्ये व्हिटॅमिन B12 असं म्हणून काही वर्णन तर आलं नाही, परंतु रोगः सर्वेपि मंद अग्नो असं आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे. सर्व रोगांचं कारण हे मंद अग्नी आहे. आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन B12 तर तयार होत नाही, ते आपण घेतलेल्या आहारामधूनच ॲब्झॉर्ब होतं. म्हणून आपण घेतलेला आहार जर व्यवस्थित त्याचं पचन झालं, त्याच्यातील व्हिटॅमिन्स, न्यूट्रिएंट्स ॲब्झॉर्ब झाले तरच आपल्याला व्हिटॅमिन्सची पूर्तता होऊ शकते. म्हणून आपला अग्नी, जाठराग्नी, पचनशक्ती व्यवस्थित असणं गरजेचं आहे. म्हणून जर तुम्हाला पोटाचे विकार झाले आहेत तर आधी त्याची ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. अपचनाच्या तक्रारी असतील तर आधी त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण जर घेतलेला आहार आहे त्याच्यातील न्यूट्रिएंट्स आपल्याला आपोआपच मिळतील. आता आपण बघूयात की व्हिटॅमिन B12ची कमतरता कशी भरून काढू शकतो. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही रोज 2 अंडे जर खाल्ले तर आपल्याला आवश्यक असलेल्या व्हिटॅमिन B12ची जी मात्रा आहे ती 50% मात्रा आपल्याला ह्या 2 अंड्यामधून मिळू शकते. तुम्ही 2 बॉइल्ड एग रोज खाऊ शकता किंवा चिकन, मासे यासारखे पदार्थ खाऊ शकता.
जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही दूध, दुधाचे पदार्थ, दही, पनीर यासारख्या पदार्थांचा समावेश करू शकता, लस्सी पिऊ शकता. जर तुम्ही प्युअर व्हेगन असाल तर तोफू, सोया यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करावा. त्यानंतर पालक, बीटरूट, टोमॅटो, गाजर, मशरूम, ॲपल यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा. व्हिटॅमिन B12ची कमतरता होऊच नये यासाठी आपला अग्नी, जाठराग्नी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. जाठराग्नी वाढवण्यासाठी, आपला जी भूक आहे ती व्यवस्थित करण्यासाठी आयुर्वेदामध्ये बरेचसे औषधं सांगितले आहेत, जसं की हिंगवाष्टक चूर्ण, वैश्वानर चूर्ण किंवा तुम्ही घरच्या घरी आल्याचा तुकडा घेऊन त्याला सैंधव मीठ लावून ते जेवायच्या आधी चघळावं, त्यामुळे भूक व्यवस्थित लागते, पचन व्यवस्थित व्हायला मदत होते. किंवा रात्री धन्या जिऱ्याची पावडर पाण्यामध्ये भिजू घालावी, साधारण 1 चमचा पावडर 1 ग्लासभर पाण्यामध्ये भिजू घालावी, सकाळी ते पाणी प्यावं. त्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा ओवा किंवा थोडंसं हिंग देखील ॲड करू शकता, त्यामुळे आपली भूक सुधारण्यासाठी मदत होते, आपला जो अग्नी आहे तो चांगला व्हायला मदत होते. त्यानंतर आपली भूक चांगली होण्यासाठी अजून आपण घरगुती काय उपाय करू शकतो याबद्दलचा व्हिडिओ मी बनवला आहे, तो तुम्ही बघू शकता. जर तुम्ही दारू पित असाल, स्मोकिंग करत असाल तर ते बंद करणं गरजेचं आहे. जंक फूड खाणं बंद करणं गरजेचं आहे. बरेचसे जंक फूड हे मैद्यापासून बनवलेले असतात. मैदा हा आपल्या पोटाचा अग्नी मंद करतो, व्यवस्थित पचन होत नाही, तो आपल्या आतड्यांना चिपकून राहतो, त्यामुळे आपण घेतलेल्या आहारातील ॲब्झॉर्प्शन आतड्यांमध्ये होत नाही. आतड्याची जी लाइनिंग आहे ती एकदम पातळ असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण घेतलेल्या आहारामधील न्यूट्रिएंट्स व्यवस्थितरित्या ॲब्झॉर्ब झाले पाहिजे. म्हणून जंक फूड खाणं बंद करावं, रात्री जागरण बंद करावं, दिवसाचं झोपणं बंद करावं, कारण की याचा परिणाम आपल्या पचनक्रियेवर होत असतो. त्यानंतर जर तुम्हाला पोटाचे काही विकार असतील, जसं की Crohn's disease, ulcerative colitis, IBS यासारख्या समस्या असल्यावर देखील व्हिटॅमिन B12ची कमतरता असते, म्हणून त्याची ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. यासाठी आयुर्वेदामध्ये बरीचशी चांगली औषधं आहेत. यासाठी तुम्ही बिल्वावलेह, कुटजारिष्ट किंवा शिरोधारा यासारखी ट्रीटमेंट करू शकता. याबद्दलच्या डिटेल माहितीसाठी तुम्ही आपल्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्यांना भेटावे. क्रॉन्स डिसीज, IBS असो, आयुर्वेदामध्ये यासाठी अतिशय चांगली ट्रीटमेंट सांगितली आहे. जोपर्यंत पोटाचे विकार कमी होणार नाही तोपर्यंत व्हिटॅमिन B12 आपल्या आतड्यांमध्ये ॲब्झॉर्ब होणार नाही आणि त्याची कमतरता ही नेहमी भासत राहील. कितीही सप्लिमेंट तुम्ही घेत राहिल्या तर तेवढ्या काळापर्यंत आपल्याला व्हिटॅमिन B12ची लेवल ही रक्तामध्ये वाढलेली दिसते, परंतु सिम्पटम्स आपल्या शरीरामध्ये त्याचे बघितले जातात. व्हिटॅमिन B12 चांगलं राहावं यासाठी तुम्ही रोजच्या रोज व्यायाम करणं देखील गरजेचं आहे.
रोज सकाळी उठून सूर्यनमस्कार किंवा प्राणायाम तुम्ही करू शकता, वेगवेगळी योगासनं करू शकता, जेणेकरून आपल्याला भूक व्यवस्थित लागेल, घेतलेल्या आहाराचं व्यवस्थितरित्या पचन होईल. अशा प्रकारे आपल्या अग्नीची, आपल्या जाठराग्नीची काळजी घ्या. हेल्दी खा, हेल्दी राहा, आयुर्वेदाला जवळ करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.